झाडे हे दाखवण्यासाठी चाललेलो आहे. तर चला.
खूप पूर्वीपासून मला वाटायचं की शेती, ग्रामीण भागामधलं जीवन कसं असतं, शेतकरी शेती करताना त्याला कुठल्या कुठल्या समस्या असतात, कसं जीवन असतं त्याचं. तर आज प्रत्यक्षामध्ये शेतामध्ये जाऊन झाडी डोंगर म्हणतो ना आपण कसं असते, तर आज मला ते अनुभवायचे, बघायचे सरांची शेती. सर खूप दिवसापासून म्हणत होते, म्हटलं की गावाकडे मला बोलत होते, पण अभ्यासामुळे वेळ भेटत नव्हता. पण आता तर अगदी ट्रेनिंगच्या टप्प्यावर पोहोचलोय मी. 9 तारखेपासून माझी ट्रेनिंग चालू होते. तर त्या अगोदर सरांच्या गावी येऊन सरांची लाईफस्टाईल म्हणजे ग्रामीण भागातलं जीवन आज प्रत्यक्ष अनुभवणार आहे मी. तर सर, आपण काय काय दाखवणार मला आता इकडे?
अरविंद भाऊचं आमच्या कौडगाव या गावामध्ये यांचं स्वागत आहे. अरविंद भाऊ हे माझे कॉलेज जीवनाचे मित्र. त्यांनी खूप संघर्षानं, खूप कष्टानं आज त्यांनी उपनिरीक्षक या पदावर गवसणी घातलेली आहे. आणि आम्ही आत्ता सद्यस्थितीला आम्ही आमच्या शेतामध्ये आंबा तोडणी, सीताफळ छाटणी, शेतामध्ये जे ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत, सद्यस्थितीला मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे आणि या पावसाच्या वातावरणामध्ये शेतातली जी कामं आहेत त्याचं डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे त्यांना ते थोडं ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी करायला देणार आहेत आम्ही अरविंद भाऊंना. अरविंद भाऊंना आम्ही आता सीताफळ छाटणी करायला लावणार आहे आज.
सीताफळ छाटा, हा, मला आवडेल सीताफळ छाटायला आणि झाडाचे आंबे तोडून खायला प्रत्यक्ष.
पण आंबे आंबे तोडता तोडता त्यांना पण काम पण करायला, लिंब लिंब तोडणीचं काम त्यांना लावणार आहे, मजुरीवर लावणार आहे आज मी.
नाही, मी नक्की करेल मी.
हा, नक्की.
मला आवडेल ती गोष्ट करायला.
त्यानंतर हे बघा, आमचे आमचे चिरंजीव अर्णव कुमार हे हे मदतीसाठी आलेले आहेत. हा.
अर्णव आताच पडलेला आहे चिखलामध्ये.
केटीव्हीचं पिल्लू दिसतंय तो कधी ओरडत.
करा चालू.
त्यांचं आहे का तरी?
ते नाही माहित नाही आपल्याला.
हे पहा, कशाच माहीत नाही आम्हाला आणि आम्ही काही घरी घेऊन जाणार नाही, त्याला इथंच ठेवणार, कारण इथं आजूबाजूला दुसरे पण पक्षी ओरडतात. त्यांचं नेऊन घरी काय त्याचा उपयोग पण होणार नाही आणि असं पण आमच्याकडून मरून जाणार जाईल. त्यापेक्षा आपण आहे या जागेवर ठेवून जाऊ. तर चला, ह्याला आपण रेस्क्यू करू इथंच.
मम्मी, घरी न्यायचंय.
नको.
अरे बापरे, अरे बाप, अरे ये तो भाई एक्सरसाइज हो रही है पूरी.
ट्रेनिंग आहे.
ट्रेनिंग है भाई, ये तो बहुत तगड़ा ट्रेनिंग हो रही है फिर मेरी. हाँ.
IPS को ये करना ही पड़ेगा.
ये तो पूरा लेग का वर्कआउट लग रहा है मुझे.
मग आता
तुम्हाला म्हणलं होतं मी.
ही बघा.
ते बरं झालं चप्पल नाही आणली आपण.
हा, इथं बघा, चिमणीचा बाल ह्याच्या हातात.
कुठे आहे?